अशा बरोबर इथे काम सुरू आहे. इथे सर्व मोठ्या मोठ्या मशिनरीज लावलेल्या आहेत, म्हणजे रस्त्याचं काम जे आहे ते खूप व्यवस्थित सुरू आहे. आता दोन तीन दिवसापूर्वी काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जे मी बदलापूर येथील इंटरचेंज दाखवण्याचा त्याच्यात प्रयत्न केलेला आहे. आणि इथे इंटरचेंज समृद्धी महामार्गाचा नागपूर मुंबईचा, तिथून सुरू होऊन जरा अकलोलीपर्यंत जातो. अकलोली इथे इंटरचेंज आहे. भारताची राष्ट्रीय राजधानी दिल्ली तसेच भारतीय भारताची आर्थिक राजधानी मुंबई यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग जो तेराशे पन्नास किलोमीटरचा आहे, दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आज आपण त्या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवरचा भिवंडीकडील पट्टा पाहायला आलेलो आहोत. आणि सध्या जिथे मी उभा आहे तो bhiwandi वाडा रोड आहे. भिवंडीतून साधारणतः पंधरा बारा ते पंधरा किलोमीटर डिस्टन्सवर bhiwandi इथून वाडा रोडवर हा प्रोजेक्ट चालू आहे. आणि हा प्रोजेक्ट वडपे म्हणजे हा बघा, हा जो इकडचा हिस्सा आहे हा बघा, हा वडपे इकडून येणारा रस्ता आहे. वडपे म्हणजे तुमचा J N P T VADODARA ज्याला बोलतात, तो आपल्या इथे इंटरचेंज समृद्धी महामार्गाचा नागपूर मुंबईचा, तिथून सुरू होऊन जरा अकलोलीपर्यंत जातो. अकलोली इथे इंटरचेंज आहे. अकलोली म्हणजे वज्रेश्वरी अकलोली, जो पुढे गुजरातला जातो, वडो वडोदराला जातो. आणि सध्या जिथे आपण उभे तो भिवंडीतला पट्टा आहे. आणि भिवंडीशी याचा काही संबंध येणार नाही, कारण हा सर्व वरतून वरतून जाणारा रस्ता आहे. भिवंडीची याची कुठली कनेक्टिव्हिटी नाही. जे काय तुम्हाला जर याच्यावर जाणं असेल तर तुम्हाला आमने इथे इंटरचेंजवर जावं लागेल किंवा वडपे इथे इंटरचेंज एक बनत आहे तिथनं असू शकतो. बाकी या वाडा bhiwandi रोडवरनं काही शक्यता येत नाही. आता आपण यापुढील व्हिडिओ आपण पाहिले होते, आपण इकडून वडपे आणि आमने इथून रस्ता केलेले आहेत, पण त्याचे साधारणतः तीन ते चार व्हिडिओज मी अपलोड केलेले. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे भाग पहिला, भाग दुसरा, भाग तिसरा, आणि इथनं मी परतीचा प्रवास केला होता. तर आज या बाजूनीवरनं इथून अकलोलीला जाणार आहे मी. तर चला आपण हा प्रवास आता सुरू करूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करा. याचा पुढील पट्टा मला माहीत नाही, परंतु मी जाण्याचा प्रयत्न करेल, कारण मागील व्हिडिओत याच ठिकाणी मला एक म्हणजे बायकर्स जो सापडला होता त्याला मी विचारलं इथनं रस्ता आहे का म्हणून अकलोलीला जाण्यापर्यंत, तर त्यांनी हा म्हणजे हा असा प्रतिसाद दिला होता की जाऊ शकता म्हणून. तर मी बोललो की जशी वेळ भेटेल तसा मी येईल. तर आज मी आलेलो आहे आणि इथून पुढचा प्रवास आता करेल अकलोलीपर्यंत. तोपर्यंत चला पुढच्या प्रवासाला लागूया.
Delhi Mumbai Expressway हा जो मार्ग आहे ज्याला J N P T Vadodara बोलतात. आता दोन तीन दिवसापूर्वी काही व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, जे मी बदलापूर येथील इंटरचेंज दाखवण्याचा त्याच्यात प्रयत्न केलेला आहे. जो म्हणजे ज्या मार्गावर J N P T वडोदराच्या बदलापूर इंटरचेंजच्या मार्गावर गेल्यावर तिथून बदलापूर ते पनवेल पर्यंत जो बोगदा आहे चार साडेचार किलोमीटरचा, तो देखील दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अरे बाप रे बाप, खतरनाक हा कसला नाला आहे. काय जाणार तर एक प्रवासी, हाँ मैं जा रहा हूँ पर मेरा कोई गॅरंटी नहीं किधर जा रहा है. बघा आपण चाललोय तर खरं, हे या रस्त्याचे व्हिडिओ करायला निघालोय. अकलोली पर्यंत जाईल ना रस्ता? अकलोली पर्यंत रस्ता आहे ना? बघा आपल्याला आपल्या आपण ज्यांना आता लिफ्ट देत आहे ते या रस्त्यावर पाणी मारण्याचं काम करतात. त्यांच्या मार्फत आपल्याला आता समजलं की हा रस्ता अकलोली पर्यंत जातोय, त्यामुळे आपला काय टेन्शन निघालेलं आहे. आणि सध्या आपण निघालो ते जो ठाणा वाडा रोड, bhiwandi वाडा रोड आहे, भिवंडीतून साधारणतः बारा एक किलोमीटर अंतरावर तिथून आपण या रस्त्यावर आलेलो आहे, ज्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे असे म्हटले जाते. भिवंडीशी काही संबंध नाही या रस्त्याचा. जसं की मी सांबे सांगितलं त्याप्रमाणे या रस्त्यावर येण्यासाठी वडपे किंवा आमने इथे इंटरचेंज आहे तिथनंच यावं लागेल. आता अकलोलीला खूप मोठा इंटरचेंज आहे, आपण तिथे गेल्यावर लक्षात येईल आपल्याला तिथला इंटरचेंज कसा आहे ते.
कुठे कुठल्या ठिकाणी?
हा
हा तो तिथून मी केला पुरा वडपेपर्यंत.
हा
वडपे हा, त्यानंतर आमने तिथून पूर्ण केलाय. त्यानंतर आमनेवरनं पुढे J N P T Vadodara Badlapur पर्यंत देखील केलाय. हा पट्टा फक्त बाकी होता.
आता मग ते ना पाणी बिणी मारतात ते व्हिडिओ करावा.
हा
आज बहुतेक बंद आहे ते काय
नाही नाही, मला ऍक्च्युली मी काम धंदा करतो, रविवारी सुट्टी असल्यामुळे मी हा
हा, मला पण आता कधीच नाही गेल्या वर्षी सुट्टी होती. तर मार्चमध्ये माझी सुट्टी होती ना.
हा बघा.
चांगलं
अरे बाप, हे बघा इथे कुठलं तरी गाव लागलेलं आहे आपल्याला एक. ओके ओके ठीक आहे. हो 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 सर, सरळ सरळ आहे ना.
सरळ हा सर
हे कुठलं गाव आहे का माहिती आहे का? हे जे गाव आहे हा हा नांदिकण्याला का?
ये नांदी ना
अरे वा, नांदिकण्याला आपण आलेलो आहे. नांदिकणं म्हणजे ओळखीचा गाव आहे, पण इकडून काय समजणार नाही, त्या रस्त्याने समजलं असतं.
पुढे गेलं काही मापोली.
अच्छा ओके, thank you.
हा.
आपण नांदिकणे इथे आलेलो आहे. हे नांदिकणे गाव आहे. अं, आपल्याला ते पाण्यावर त्यांच्याकडनं समजलं. आणि पुढे महापोली आहे. नांदिकण्याला आमचा मामा राहतो. आता इथून या बाजूने जायचं का या बाजूने जायचं, चला बघूयात कुठल्या तरी रस्त्याने जाऊयात. हा रस्ता चुकलेलो आहे, आपल्या त्या रस्त्याने जायला पाहिजे. वरती जाता येईल का इथून? जाता येईल अंदाज आहे. हा रस्ता माती टाकलेली आहे.
अरे बापरे, बराच मोठा डोंगर आलेला आहे. भारतातील सर्वात लांब असा जो महामार्ग बनत आहे तो महामार्ग म्हणजे आपला हा महामार्ग. आणि साधारणतः वडपे इथून जो अकलोलीपर्यंतचा रस्ता आहे तो सत्तावीस किलोमीटरच्या आसपास काहीतरी आहे, सत्तावीस का तेवीस. आपण मागील व्हिडिओत जसे आपण व्हिडिओच्या सुरुवात सांगितलं तिथपर्यंत प्रवास केलेला आहे. तिथून पुढचा प्रवास मला वाटतं आठ दहा दिवस गेले आपल्याला तिथून पुढचा प्रवास करायला. अकलोली इथे गरम पाण्याचे कुंड आहेत आणि ते असे म्हण आहे, असे म्हण अशी एक लोकांची धारणा आहे की जेव्हा आपल्याला काही आजार वगैरे असतात, म्हणजे अंगावर काही चट्टेपट्टे येतात, फोड्या वगैरे येतात, त्यावेळेस अकलोलीला आपण आलो तिथे गरम पा-, पाण्याचे जे कुंड ते आंघोळ केले का ते आजार वगैरे ठीक होतात. हा पट्टा जो आहे पूर्णपणे तयार झाला असतो, आधीमध्ये फक्त थोडेफार काम सुरू आहे आणि सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे जे रस्ते आहेत ते मला वाटतं तिथून वडप्यापर्यंत देखील बहुतांश रेडी झालेले आहे. आधीमध्ये फक्त काय काम चालू आहे, जी आपली नदी आहे ती नदीचं काम सुरू होतं, जे भिवंडीतनं येते, आपल्या नदीचं नाव एक मिनिट नाव आठवू द्या मला, त्या नदीचं काम बाकी होतं, नदीवरच्या पुलाचा त्याचा काम सुरू होता, त्याच्या पुढे देखील काय काम सुरू आहे. अशा वगैरे अर्धवट अर्धवट काम बाकी आहे, अर्धवट अर्धवट काम झालेलं आहे आणि आपण बहुतांश रस्ता पूर्ण केलेला आहे. हा पूर्ण रस्ता जो आहे तो तुम्हाला दिसत आहे एकदम क्लिअर झालेला आहे आणि मला वाटतं बराच डोंगर फोडला गेलेला आहे आणि इतके मोठे महामार्ग तयार करण्यासाठी डोंगर फोडणे जरुरी होते, नाही तर मग झालेच नसते. डोंगरासोबत जंगल देखील तोडले गेले. झाडे लावावे, पुन्हा एकदा झाडे वाढवावे. निसर्गाची म्हणजे निसर्ग खूप जरुरी आहे, निसर्गाची निगा राखली पाहिजे. इथून रस्ता बंद आहे आणि आपल्याला पुढे दुसऱ्या मार्गाने जावे लागेल. ते रस्त्याला जे दुभाजक लावलेले असतात, जिथे रस्ता डिवाइड केला जातो, असे काम सुरू आहे. इथनं वाहतूक बरीच सुरू असते बहुतेक, असा अंदाज आहे. पण ज्यासमोर रस्ते चमकतात लगेच अंदाज येऊ शकतो. Mumbai Delhi expressway J N P T Vadodara. Akloli इथे इंटरचेंज देण्यामागचा उद्देश काय ते काय समजलं नाही मला, कारण bhiwandi तनं ऍक्च्युअली वाडा रोडवरून जातो आणि त्याला कनेक्टिव्हिटी नाशिक रोडवरून दिलेली आहे. असो ज्याचा सरकारी कामकाज त्यांना माहिती, कुठनं कसं केल्यावर काय होते, तर आपण आपला काय अंदाज देऊ शकत नाही. ते पाहू शकता तुम्ही, काम सुरू आहे. मला माहित नाही, मी पण रस्ता शोधतच चाललोय. अशा बरोबर इथे काम सुरू आहे. इथे सर्व मोठ्या मोठ्या मशिनरीज लावलेल्या आहेत, म्हणजे रस्त्याचं काम जे आहे ते खूप व्यवस्थित सुरू आहे. आणि सिमेंट कॉन्क्रीट करण्यासाठी इथे जेसीबी वगैरे सर्व लावलेले आहेत. या ठिकाणाहून जो इंटरचेंज आहे, जे उतरण आहे ते आपण शोधूयात. इथून जो रस्ता बंद आहे वाटतं, परंतु मधनं मधनं गेल्यास आपण जाऊ शकतो. हे बघा, ते ठेलणारे चाललेले आहेत. आणि ही जी गाडी आलेली आहे रस्त्याची, हो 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 हो, रस्त्याचं काम तर एकदम जबरदस्त झालेलं आहे. आणि इथे पिलर देखील सॉलिड लावलेले आहेत. एक फोटो निघाला पाहिजे. अंदाजे आपण अकलोलीच्या पुढे आलेलो आणि ही नदी अकलोलीची, akloli interchange का अजून मिळत नाही. मी डायरेक्ट गुजरात हायवेला जातोय का काय समजत नाही मला. तो बहुतेक अकलोली रस्ता, ती इंटरचेंज असं दिसत नाही कुठे की बाबा तीन चार रस्ते एकत्र येत आहेत, हा मोठा फिरून येतोय म्हणून. Good morning sir. Sir, हा जो रस्ता दिल्ली मुंबई एक्सप्रेस वे वाला आहे ना, ज्याला J N P T VADODARA देखील बोलला जातो ना?